आज आपण सुमधुर, स्वादिष्ट आणि दाटसर अशी tandlachi kheer कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर तुम्ही बघू शकताय काय टेक्स्चर आलं या खिरीला. बनवायला खूप सोपी आहे आणि चवीला म्हटलं तर अप्रतिम लागते. तर अशी मलाईदार दाटसर खीर बनवण्यासाठी काही सिक्रेट टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर tandlachi kheer बनवण्यासाठी इथे मी 8 चमचे तांदूळ घेतले. तर हे बासमती तांदूळ मी घेतले. तुमच्याकडे जर आंबेमोहर तांदूळ असेल किंवा कोणताही जुना तांदूळ असेल तरी देखील चालेल. तर आता हे जे तांदूळ आहे ते आपण स्वच्छ धुवून एक 15 मिनटं भिजत ठेवूया. तर इथे मी तांदूळ एक 15 मिनटं छान भिजवून घेतलेला आहे. तर बघा अगदी मस्त असं हे भिजलं गेलंय. तर असं तांदूळ भिजवून घेतलं ना, खीर जी आहे ती अगदी पटकन शिजते आणि आपला वेळ देखील वाचतो. तर आता यामधलं एक्स्ट्राचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे जे भिजवून घेतलेलं तांदूळ आहे ते घालायचं आहे आणि अगदी रवाळ असं याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. जास्त बारीक देखील नाही करायचं, खाताना त्याचं टेक्स्चर तोंडामध्ये आलं पाहिजे. तर हे बघा इथे मी हे तांदूळ बारीक करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी रवाळ हे वाटण मी करून घेतलंय, जास्त बारीक नाही किंवा जास्त मोठं देखील नाही. तर आता एका कढईमध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये मी काही काजू आणि बदामाचे तुकडे छान तांबूस रंगावरती भाजून घेते. तर सुकामेवा जो आहे तो तुम्ही खीर शिजल्यानंतर वरून जरी कच्चा घातला ना तरी देखील चालेल, पण असं तुपामध्ये थोडंसं परतून घेतलं ना त्याची चव खूप छान लागते, म्हणून मी हे तुपामध्ये परतून घेते. तर हे बघा अगदी छान तांबूस रंगावरती हा सुकामेवा परतून घेतलेला आहे. तर आता हे आपण बाजूला काढून घेऊ आणि आता याच कढईमध्ये आपल्याला 1 लिटर फुल फॅट दूध घालायचं आहे. तर आता यामध्ये आपल्याला काही केसरच्या काड्या देखील घालायच्या आहेत. केसर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी देखील चालेल. तर आता गॅस मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवरती या दुधाला चांगली खदखदून उकळी काढून घ्यायचे. तर या 1 लिटर दुधाच्या प्रमाणामध्ये अगदी 7 ते 8 जणांसाठी ही खीर पुरेशी होते. तर हे बघा दुधाला चांगली उकळी आली गेले. तर काय करायचं, दुधाला उकळी आली की ही जी कडेची जी साई आहे, मलाई आहे, ती आपण काढून घ्यायची चमच्याने आणि दुधामध्ये मिक्स करायची. त्यामुळे खीर जी आहे ती छान मलाईदार दाटसर तयार होते. तर आता यामध्ये आपल्याला जे बारीक करून घेतलेलं तांदूळ होतं ते देखील घालायचं आहे आणि एकसारखं हलवत आपल्याला ही खीर छान शिजवून घ्यायचे.
तर आपण तांदूळ भिजवून घेतले, त्यामुळे खीर शिजण्यासाठी वेळ लागतो. जर तुम्ही तांदूळ न भिजवता ही खीर जर करत असाल तर काय करायचं, कढईमध्ये थोडंसं तांदूळ परतून घ्यायचं तुपामध्ये आणि छान बारीक करून घ्यायचं मिक्सरला आणि त्यानंतर अशाच पद्धतीने हे खीर बनवून घ्यायची. पण खीर शिजण्यासाठी त्यावेळी थोडासा वेळ लागतो. तर हे बघा, एक 4 ते 5 मिनटं झालेली आहेत, खीर थोडीशी दाटसर झाले आणि यामध्ये आपल्याला जो परतून घेतलेला सुकामेवा होता तो देखील घालायचा आहे आणि अजून एक 3 ते 4 मिनटं ही खीर आपण शिजवून घेऊया. तर हे बघा, एकूण 8 ते 9 मिनटं झालेली आहेत ही खीर शिजून. तर छान दाटसरपणा आले की नाही. तर हे बघा, हा जो चमचा आहे तो पूर्णपणे कोट झाला आहे, याचाच अर्थ खिरीचं टेक्स्चर अगदी परफेक्ट आहे. तर आता यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं. मीठ घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही घातलं तरी देखील चालेल. त्याचबरोबर 1 वाटी वजनी प्रमाण 100 ते 150 ग्रॅम इतकी साखर घालायची. गोड तुम्ही कमी अधिक करू शकता. अर्धा चमचा वेलची पूड आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे साखर विरघळेपर्यंत. आता यापेक्षा जास्त नाही शिजवायची, कारण जसजशी खीर थंड होईल तसतशी अजून घट्ट होते. तर आता ही खीर आपली तयार आहे, सर्व करूया. तर बघा काय मस्त झाले की नाही ही खीर, अगदी परफेक्ट टेक्स्चर आलंय, छान दाटसर मलाईदार ही खीर दिसते. रंग देखील अगदी केसरमुळे सुरेख आलाय की नाही. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी तांदळाची दाटसर मलाईदार स्वादिष्ट खीर एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.